बहुजन संघटक विशेष सिरीजमध्ये आज माईसाहेब आंबेडकर बोधिसत्वांची यशोधरा या विषयावर मी बोलणार आहे. ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वप्रथम मी राहुल खांडेकर यांचे आभार व्यक्त करतो आणि या लाईव्ह सिरीजमध्ये उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना सप्रेम जय भीम. 29 मे रोजी आपण माईसाहेब डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर यांच्या 22व्या स्मृतिदिनाचे स्मरण करत आहोत. 2003मध्ये वयाच्या 94व्या वर्षी त्यांचे निर्वाण झाले. डॉक्टर सविता आंबेडकर पूर्वाश्रमीच्या शारदा कृष्णराव कबीर या स्वकर्तृत्वाने एक आदर्श ठरलेल्या स्त्री होत्या. 1909 साली जन्मलेल्या माईसाहेब या त्यांचे सारस्वत ब्राह्मण आईवडिलांचे तिसऱ्या क्रमांकाचे अपत्य होते. ते एकूण 8 भाऊ बहीण होते आणि त्यातील 6 जणांनी आंतरजातीय विवाह केले होते. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण ही बाब त्यांच्या घरातील पुरोगामी मूल्यांची साक्ष देणारी होती. माईसाहेब आणि त्यांच्या मोठ्या बहिणीने 1930च्या दशकात MBBSची पदवी मिळवली होती. त्या काळात हे करणे ही एक धाडसी आणि क्रांतीचीच गोष्ट होती. माईसाहेब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या दुसऱ्या पत्नी होत्या. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या आपल्या महत्त्वपूर्ण ग्रंथाच्या प्रस्तावनेत आपल्या या पत्नीप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. ते म्हणतात, मी जेव्हा या ग्रंथलेखनाचा संकल्प केला तेव्हा मी आजारी होतो आणि अजूनही आजारी आहे. या 5 वर्षात माझ्या प्रकृतीत बरीच चढ उतार झाली. काही काळात माझी अवस्था इतकी गंभीर झाली होती की डॉक्टर माझ्याकडे मंद होत असलेली ज्योत म्हणजेच डाईंग फ्लेम म्हणून पाहू लागले होते. या मंद होत असलेल्या ज्योतीचे पुनःप्रज्वलन केवळ माझ्या पत्नीच्या आणि डॉक्टर माळवणकर यांच्या सततच्या वैद्यकीय सेवेमुळे शक्य झाले. मी त्यांचा मनापासून कृतज्ञ आहे. आंबेडकरी चळवळीचे दुर्दैव असे की याच त्यांच्या पत्नी डॉक्टर सविता आंबेडकरावर नंतर काही आंबेडकरवाद्यांनी असा आरोप केला की बाबासाहेबांचे निधन हे नैसर्गिक नव्हे तर एक हत्या होती आणि त्या हत्येस डॉक्टर सविता जबाबदार आहेत.
बाबासाहेबांचे निधन झाल्यावर केवळ त्यांच्या कुटुंबियांनीच नव्हे तर त्यांचे अनेक अनुयायी आणि चाहत्यांनीही त्यांच्या या दुसऱ्या विवाहावर नाराजी व्यक्त केली होती. या आरोपानंतर केंद्र सरकारने चौकशीचे आदेश दिले. चौकशीनंतर डॉक्टर सविता आंबेडकर यांना निर्दोष घोषित करण्यात आले. त्यांना या प्रकरणातून अधिकृतपणे क्लीन चिट दिली. <clears throat> यानंतर काँग्रेसने त्यांना अनेक वेळा राज्यसभेची सदस्यता देण्याचा प्रस्ताव दिला, मात्र त्यांनी प्रत्येक वेळी तो नम्रतेने नाकारला. डॉक्टर सविता आंबेडकर आपले संपूर्ण आयुष्य संयम, निष्ठा आणि समर्पणाने जगल्या. आता त्यांची भूमिका जी आहे ती आपण सुरुवातीलाच टायटलमध्ये घेतलेली आहे की त्यांची भूमिका एका बोधिसत्वाची म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची यशोधरेची भूमिका त्यांनी वठवलेली होती. हे त्यांच्या आत्मचरित्रात पण आलेलं आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्रात माईसाहेब लिहितात, जेव्हा मी डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनात आले तेव्हा ते मधुमेह, न्यूरायटिस, संधिवात, उच्च रक्तदाब आणि इतर अनेक आजारांनी त्रस्त होते. त्याचबरोबर 1953मध्ये त्यांना पहिला हृदयविकाराचा झटका आला होता. ते त्यातून कसेबसे सावरले, परंतु त्यांचे आरोग्य इतके खालावले होते की आधाराशिवाय चालणे तर दूरच, उभे राहणेही व बसणेही अशक्य झाले होते. आपल्या सहजीवनाच्या 9 वर्षात आम्हा दोघांचीही प्रवृत्ती नेहमीच बुद्ध धम्माकडे झुकलेली होती. त्यामुळे जगातल्या इतर गोष्टीकडे पाहण्यास वेळच मिळाला नाही. त्यांनी माझ्यावर कधीच कोणतेही बंधने घातली नाहीत. त्यांचा एक ठाम विचार असा होता की जे काही करायचे ते विचारपूर्वक करावे. म्हणूनच आम्ही बुद्ध धम्म स्वीकारला. तथागत गौतम बुद्धाने आपल्या पत्नी यशोधरेला याच प्रकारचा उपदेश दिला नव्हता काय? अत्ता ही अत्तान नाथो, म्हणजेच आपला खरा आधार आपण स्वतःच असले पाहिजे. मग एका अर्थाने डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनात माझी भूमिका यशोधरेसारखीच नाही का? हे प्रश्न माईसाहेबांनी या समाजाला विचारलेले आहेत आपल्या स्वकथनातून. केवळ 9 वर्षाच्या गृहस्थी जीवनानंतर माईसाहेबांनी आपला जीवनसाथी गमावला आणि यशोधरेपेक्षाही कठीण असे पुढील 47 वर्षे एकाकी आयुष्य जगल्या. 1947च्या सुरुवातीला जेव्हा माईसाहेबांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी प्रथम भेट झाली तेव्हा दोघांमध्ये काही साम्यस्थळे होती. दोघांचाही मूळ संबंध रत्नागिरीशी होता. दोघांनीही उच्च शिक्षणासाठी जीवाची पर्वा न करता झगडले होते. त्यावेळी वयाच्या 38व्या वर्षी माईसाहेब एक वैद्यकीय व्यावसायिक आणि बुद्ध धर्मात रस असलेली अविवाहित स्त्री म्हणून होती. तिचा बुद्ध धर्मातला ओढा मागील 6 वर्षापासून वाढत चाललेला होता. दुसरीकडे बाबासाहेब त्यावेळी 56 वर्षाचे, मागील 12 वर्षापासून एकटेपणाची वेदना सहन करत होते. आपल्या 4 मुलांच्या मृत्यूने आणि दीर्घकाळ सार्वजनिक जीवनात सततच्या संघर्षाने त्यांच्या जीवनात एकाकीपण व अपार थकवा निर्माण झाला होता. अशाही परिस्थितीमध्ये भारताच्या स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर दलित समाजाच्या हक्कासाठीच्या नवीन लढ्यांची तयारी ते करत होते. 15 एप्रिल 1948 रोजी शारदा कबीर या सविता आंबेडकर बनल्या. पुढील 9 वर्षात त्या केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी आणि वैद्यकीय देखभाल करणाऱ्या डॉक्टर नव्हत्या, तर त्या त्यांच्या धर्मपरिवर्तनाच्या यात्रेतील एक सहचारी होत्या. 1990 साली बाबासाहेबांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार लाभला. त्याच वर्षी डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात हे आत्मकथन मराठीत प्रकाशित झाले. या पुस्तकाच्या माध्यमातून माईसाहेब आंबेडकर यांनी केवळ त्यांच्या वैवाहिक आयुष्याच्या आठवणींचा मागोवा घेतला नाही, तर वैधव्य आल्यानंतर आणि पत्नी असताना त्यांच्या बाबतीत केले गेलेल्या आरोप, संशय आणि अपकीर्तीसही प्रथमच या माध्यमातून त्यांनी निर्भीडपणे उत्तरे दिली. 2003मध्ये माईसाहेब आंबेडकरांच्या निधनानंतर तब्बल 19 वर्षांनी नदीम खान यांच्या इंग्रजीत केलेल्या भाषांतरामुळे माईसाहेबांच्या भावना जगभरातील वाचकापर्यंत पोहोचल्या. त्या या ग्रंथासाठी विजय सुरवाडे हे माईसाहेब आंबेडकर यांना आत्मचरित्र लिहिण्यास प्रवृत्त करणारे आणि मार्गदर्शन करणारे व्यक्तिमत्व होते. त्यांनीच नदीम खान यांच्याकडे अनुवादासाठी आग्रह धरला. बाबासाहेब दिल्लीहून मुंबईला आल्यानंतर डॉक्टर माळवणकरांकडे तपासणीसाठी जात असत. तिथेच डॉक्टर शारदा कबीर यांची पहिली भेट झाली. माईसाहेब आपल्या या ग्रंथात लिहितात की जेव्हा मी डॉक्टर आंबेडकरांना जवळून ओळखू लागले तेव्हा त्यांच्या कार्याची, त्यांच्या ऐतिहासिक कामगिरीची, त्यांच्या कर्तृत्वाची मला अधिक खोल समज येऊ लागली आणि मी अक्षरशः स्तब्ध झाले.
त्या दिवशी त्यांनी मला सांगितले, डॉक्टर, माझे लोक आणि माझे सहकारी मला पुन्हा लग्न करावे अशी सतत मागणी करत आहेत, परंतु माझ्या मनास पटणारी, माझ्या आयुष्याच्या स्थितीस अनुरूप अशी व्यक्ती शोधणे हे खूप कठीण आहे. पण माझ्या करोडो लोकांच्या कल्याणासाठी मला जगावेच लागेल आणि त्यासाठी त्यांची ही मागणी गांभीर्याने घेणे माझे कर्तव्य आहे. मी क्षणभर शांत राहिले आणि म्हणाले, होय, आपली काळजी घेणारा कुणीतरी असलाच पाहिजे. तेव्हा डॉक्टर साहेब म्हणाले, मी ही शोधयात्रा तुमच्यापासूनच सुरू करतो. हे ऐकून मी गोंधळून गेले. काय बोलावे कळेना आणि मी निशब्द झाले. हे माईसाहेबांनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या नियोजित वेळापत्रकानुसार दिल्लीला रवाना झाले आणि मी पुन्हा एकदा माझ्या दैनंदिन कामात गुंतून गेले. त्यांच्या बोलण्याचा मला पूर्णपणे विसर पडला होता, पण त्यांच्या मनात ते शब्द टिकून होते हे मला नंतर कळाले. जेव्हा मला एक जाडसर लिफाफा प्राप्त झाला, त्यावरील टपाल शिक्क्यावरून तो दिल्लीवरून आलेला <clears throat> दिसत होता. मला क्षणभर वाटले की तो डॉक्टर आंबेडकरांचा असावा आणि लिफाफा उघडताच माझा अंदाज बरोबर ठरला. हे पाहून मला विशेष आश्चर्य वाटले नाही, कारण त्यांच्या उपचारांची योजना सुरू असल्याने ते आरोग्याशी संबंधित काही सल्ला मागत असावेत असेच मला वाटले. पण माणसाच्या मनात काय चालले आहे हे कोणाला ठाऊक असते. पत्रामध्ये सौजन्यपूर्वक काही ओळी लिहिल्यानंतर त्यांनी मुद्द्यावर येत लिहिले होते की जर तू तयार असशील तर यावर विचार कर आणि मला कळव. तुझ्या आणि माझ्या वयातील फरक लक्षात घेता आणि माझ्या प्रकृतीची स्थिती पाहता जर तू माझा प्रस्ताव नाकारला तर मला अजिबात वाईट वाटणार नाही, असं बाबासाहेबांनी त्या पत्रात लिहिलेलं होतं. हे माईसाहेबांनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलेलं आहे. या प्रस्तावाने माईसाहेब म्हणतात, या प्रस्तावाने साहजिकच डॉक्टर शारदा कबीर यांना या आश्चर्याचा धक्का होता. माईसाहेब आपल्या आत्मचरित्रात लिहितात, हे पत्र वाचल्यावर मी अतिशय गंभीर झाले. काय करावे हेच कळत नव्हते. मला स्वप्नातही वाटले नव्हते की डॉक्टर आंबेडकर यांच्यासारखी मोठी व्यक्ती माझ्याबद्दल अशी काही भावना बाळगते. जरी मी त्यांच्याप्रती प्रचंड आदर बाळगत होते, भारावून गेले होते, तरीही त्यांची पत्नी होण्याची इच्छा मात्र मनात कधीच नव्हती. संपूर्ण दिवस मी या पत्रावर आणि त्यांच्या विवाह प्रस्तावावर विचार करत राहिले. मनात गोंधळाचा पूर उसळला होता. संपूर्ण रात्र मी विचार करत राहिले. माझा निर्णय काय <clears throat> असावा, अशा थोर व्यक्तीला नकार कसा द्यायचा आणि होकार तरी कसा द्यायचा.
कोणाचा सल्ला घ्यावा असे अनेक प्रश्न मनात येत होते. अखेर रात्रभर विचार करून मी ठरवले की डॉक्टर माळवणकर, जे डॉक्टर आंबेडकरांचे घनिष्ठ मित्र होते आणि माझे वयोवृद्ध सहकारीही, त्यांच्याशी सल्ला घेणे योग्य ठरेल. दुसऱ्या दिवशी मी डॉक्टर माळवणकर यांच्याकडे गेले आणि काम सुरू केले. पण मन मात्र बेचैन होते. एक तर कामात लक्ष लागत नव्हते आणि दुसरे म्हणजे पत्र दाखवून त्यांच्याशी बोलण्याचे धैर्य एकवटत नव्हते. अखेर मन घट्ट करून मी त्यांच्याकडे गेले आणि त्यांना हे पत्र दिले. त्यांनी हे शांतपणे वाचले, क्षणभर विचार केला आणि म्हणाले, डॉक्टर आंबेडकरांनी हा प्रस्ताव दिला आहे. त्यांनी तो तुमच्यावर लादलेला नाही. त्यामुळे तू शांतपणे सर्व बाजूने विचार कर आणि निर्णय स्वतः घे. मी घरी परतले, पण मन अजूनही संभ्रमात होते. निर्भय निर्णय घेताच येईना. मी माझ्या मोठ्या भावाशी सल्ला घेतला. त्याने तर हसतच उत्तर दिले, वा, म्हणजे तू आता भारताची कायदा मंत्रीण होणार. फार विचार करू नकोस, लगेच होकार कळव. हे असा सल्ला त्यांच्या भावाने दिला. मग त्याच्यामध्येच पुढं लिहितात की निर्णय घेतल्यावर मी त्यांना पत्र लिहिले आणि त्यांच्या प्रस्तावाला माझा होकार कळवला. माझ्या होकारामागे एकच कारण होते. डॉक्टर साहेबांची तब्येत कोणत्याही परिस्थितीत सुधारली पाहिजे, कारण ती सुधारल्याशिवाय ते स्वतंत्र भारताचे संविधान लिहिण्याचे ऐतिहासिक कार्य पार पाडू शकणार नव्हते. 1948मध्ये जेव्हा त्यांचा विवाह झाला तेव्हा माईसाहेब 39 वर्षाच्या आणि बाबासाहेब 57 वर्षाचे होते. म्हणजेच दोघांमध्ये तब्बल 18 वर्षाचे अंतर होते. त्यांचा विवाह त्या काळात अनेक चर्चा आणि प्रश्नांना कारणीभूत ठरला होता. विशेषतः माईसाहेबांच्या सारस्वत ब्राह्मण पार्श्वभूमीमुळे आणि बाबासाहेब महार जातीचे असल्यामुळे चर्चा होतच होती. परंतु त्यांच्या नात्याचा पाया होता प्रेम, परस्पर सन्मान आणि बौद्धिक सहजीवन. बाबासाहेब आणि माईसाहेब यांच्यात जवळपास 40 ते 50 पत्रांचा पत्रव्यवहार त्या दरम्यान झालेला होता. या संदर्भात डॉक्टर SPVA Sairam या दंतवैद्य आणि संशोधक यांनी the culture cafe या वेबसाईटवर प्रकाशित केलेल्या An Unexplored Side of Doctor Ambedkar: His Quiet Relationship with Cinema, Theatre and Music या लेखात बाबासाहेबांचा नजरेआड गेलेला त्यांचा चित्रपट, नाटक आणि संगीतावरील जिव्हाळा हा पैलू उलगडला आहे. त्या लेखामध्ये त्यांनी खूप सारी बाबासाहेबांबद्दल माहिती दिलेली आहे. म्हणजे त्यांच्या अगदी म्हणजे तरुणपणापासून, तरुणपण म्हणजे अगदी त्या मुंबईतल्या कॉलेजमध्ये असल्यापासून ते अगदी शेवटपर्यंत इतक्या या कालावधीमध्ये त्यांनी कुठले सिनेमे पाहिले, कुठले नाटक पाहिले या विषयावर त्यांनी भाष्य केलेलं आहे.
नाटक आणि संगीतावरील जिव्हाळा हा पैलू उलगडला आहे. त्याच लेखात एक हृदयस्पर्शी पत्राचा उल्लेख केलेला आहे, जे बाबासाहेबांनी माईसाहेबांना लिहिले होते. त्या पत्रात बाबासाहेब विचारतात, शब्दांना जर काही अर्थ असेल आणि विवाहाचा काही पाया असेल तर तू तुझ्या पत्रात मला तुमचा विवाहाचा प्रस्ताव मान्य आहे असे लिहिले आहे, त्याचा अर्थ काय घ्यायचा? तू मला कशासाठी स्वीकारलंस? एक महान व्यक्ती म्हणून, एक विद्वान म्हणून की एक देखना पुरुष म्हणून? हे बाबासाहेबांनी पुन्हा पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये बाबासाहेबांनी हे प्रश्न केलेले आहेत. तुझ्या कृतीचा मूळ प्रेरणा स्रोत काय आहे? एक कवी म्हणतो, जे प्रेम सौंदर्यावर उभारले जाते ते प्रेम सौंदर्य मावळल्यावर संपून जाते. हाच नियम महानतेवर किंवा विद्वत्तेवर उभ्या राहिलेल्या प्रेमालाही लागू होतो. हे सर्व काही काळानंतर क्षीण होऊ लागते, त्यामुळे विवाहासाठी हे योग्य आधार ठरू शकत नाहीत. विवाहाचा खरा पाया केवळ प्रेम असतो. असे प्रेम ज्याला शब्दात मांडता येणार नाही. केवळ एक ओढ, संपूर्णपणे त्या व्यक्तीचा होण्याची तळमळ, ही भावना तुझ्यात आहे का? दुसरे कोणतेही कारण या जागी चालत नाही. बाबासाहेब मग त्या संदर्भात एक माईसाहेबांना संदर्भ देतात की तू कुंकू हा चित्रपट पाहिलाच का? किंवा हॉल केन यांचे the woman thou gavest me ही कादंबरी वाचली आहेस का? या दोन्ही कथामध्ये विवाह ही केवळ एक औपचारिकता होती आणि हे विवाह किती दुःखद आणि शोकांतिकेने भरलेले होते. यामागचे कारण काय होते? कारण त्या नात्यामध्ये एक दुसऱ्याचे होण्याची ओढ नव्हती. म्हणजे विवाहाच्या संदर्भात बाबासाहेब किती गंभीर होते हे या पत्रातून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. या विवाहाबाबतची अत्यंत सखोल आणि मर्मग्राही भूमिका त्या निमित्ताने समोर येते. त्यांच्यासाठी विवाह हे सौंदर्य, विद्वत्ता आणि कीर्तीवर उभे राहणारे नाते नव्हते. ते म्हणतात, नात्याचा पाया असा असावा की ज्यात केवळ शरीर किंवा बुद्धीच नव्हे तर संपूर्ण अस्तित्व समर्पित व्हावे. एक दुसऱ्याचे होण्याची ओढ हीच त्या नात्याचा आत्मा असावी. आता कुंकू चित्रपट 1937 सालचा, तो एका सामाजिक रूढीवरचा आघात त्या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलेला होता. ते चित्रपटासंदर्भात बाबासाहेब पूर्ण लिहितात. बाबासाहेबांनी ते म्हणतात की बाबा हा कुंकू हा मराठी चित्रपट त्याला नंतर तो हिंदीमध्ये आला दुनिया ना माने या नावाने, तो व्ही शांताराम यांनी दिग्दर्शित केला होता. ही कथा नीरा या तरुण मुलीची आहे, जिला एका वृद्ध विधुराशी जबरदस्तीने लग्न लावले होते. या विवाहात प्रेमाची, समजुतीची किंवा सन्मानाची कोणतीही जागा नसते. विवाहाच्या संकल्पनेवर समाजाने लादलेली अन्यायकारक चौकट, ज्यामुळे महिला दुःखी होतात, ही गोष्ट ठळकपणे उभी केली आहे. वृद्ध नवऱ्याच्या अहंकाराने तो स्वतःला तरुण समजतो, पण नीरा मात्र वयात त्याच्या घरी थांबायचा प्रयत्न करत असूनही दुःख आणि अन्याय सहन करते. बाबासाहेबांनी या चित्रपटाचा संदर्भ देऊन माईसाहेबांना सांगितले होते की केवळ सामाजिक चौकट म्हणून नाते चालत नाही, नाते हे अंतःकरणाने जोडलेले असावे आणि त्यामागे हक्क नव्हे तर समर्पण असावे लागते. सौंदर्य, कीर्ती, विद्वत्ता या क्षणभंगूर गोष्टी असतात, परंतु जर प्रेम एक दुसऱ्याचे असण्याच्या भावनेतून उद्भवले तरच ते शाश्वत राहते. या पत्रातून डॉक्टर आंबेडकरांचे वैयक्तिक आयुष्य, त्यातील भावनात्मक नाते आणि त्यांचे तत्वज्ञान एकमेकांशी कसे गुंतलेले होते हे स्पष्ट होते. ते तत्वचिंतक होते, पण त्यांचे विचार केवळ कोरड्या तर्कावर नव्हते, तर अत्यंत मानवी, भावनात्मक आणि जीवनाच्या सत्य अनुभवावर आधारित होते. त्यांचा प्रश्न, तू मला काय म्हणून स्वीकारलंस, हा एक साधा प्रश्न नव्हे, तो त्यांच्या आयुष्याच्या मूल्यांवर बेतलेला अत्यंत गहन आणि सच्चा प्रश्न आहे, जो आजही विवाहाच्या अर्थाचा पुनर्विचार करायला भाग पाडतो. कुंकू या चित्रपटात एका कॉलेजात शिकणाऱ्या मुलाने आपल्या तरुण सावत्र आईची गोडगोड बोलून तिला आकृष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचवेळी तिच्या पतीच्या पहिल्या पत्नीच्या विधवा मुलीला तिच्या दुःखाची जाणीव होते आणि ती तिच्याशी सहानुभूतीने वागते, पण असाच विवाह फार काळ टिकू शकत नाही. नीराच्या आयुष्यात थोडा आनंद येतो जेव्हा घरातील एका अल्लड मुलीशी तिची मैत्री होते. मात्र जेव्हा वृद्ध पतीला आपल्या कृतीची खरी जाणीव होते तेव्हा तो आत्महत्या करतो. आपल्या इच्छेविरुद्ध विवाहबद्ध झालेली नीरा मग आपल्या मार्गावर एकटीच निघते. नारायण हरी आपटे यांच्या कादंबरीवर आधारित असलेली ही कथा सामाजिक रूढी आणि विवाह संस्थेतील विषमता यावर कठोर प्रहार करते. आता बाबासाहेबांनी दिलेला दुसरा संदर्भ पत्रामध्ये the woman thou gavest me हा 1973 मध्ये ही कादंबरी लिहिलेली होती.
हॉल केन यांच्या The Woman Thou Gavest Me या कादंबरीतील मेरी ओनील या स्त्रीवर सामाजिक आणि आर्थिक कारणासाठी जबरदस्तीने विवाह लादण्यात येतो. तिचा पती श्रीमंत असतो, पण नैतिकदृष्ट्या खोचक आणि भावनाशून्य. यामुळे मेरी दुसरीकडे प्रेम शोधते, परंतु समाज तिचा छळ करतो, तिला बदनामी सहन करावी लागते आणि ती मानसिक विवंचनेत सापडते. ह्या कथेमधून हॉल केन विवाहातील रिकामेपण, उपयोगितावाद आणि स्त्रीच्या भावनिक विवंचनेचे दर्शन घडवतात. बाबासाहेबांनी या कादंबरीचाही संदर्भ घेत माईसाहेबांना लिहिलेल्या पत्रात स्पष्ट केले होते की त्यांचे नाते केवळ व्यवहारापुरते, वैचारिक साम्यापुरते न राहता ते भावनिक आत्मीयतेवर आधारित असावे. एक दुसऱ्याचे होण्याची ओढ हाच विवाहाचा आत्मा आहे, असे ते ठामपणे म्हणाले. डॉक्टर सविता आंबेडकर, ज्यांचा जन्म शारदा कबीर या नावाने 27 जानेवारी 1909 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दोर्लेगावी एका सारस्वत ब्राह्मण कुटुंबात झाला, त्या एक कुशल वैद्यकीय अधिकारी होत्या. त्यांनी 1937मध्ये मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेजमधून MBBS पदवी मिळवली होती. पुढे त्या गुजरातमधील एका रुग्णालयात प्रमुख वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. 1947 साली बाबासाहेब मुंबईत मधुमेह, उच्च रक्तदाब आणि सांधेदुखीवर वैद्यकीय उपचारासाठी आले असताना त्यांची भेट शारदा कबीर यांच्याशी झाली. केवळ वैद्यकीय सेवाच नव्हे, तर या काळात दोघांमध्ये बौद्धिक आणि भावनिक जवळीकही निर्माण झाली. 15 एप्रिल 1948 रोजी दिल्लीमध्ये झालेल्या नागरी विवाहाद्वारे दोघे विवाहबद्ध झाले. त्यांच्या विवाहाने अनेक सामाजिक बंधने मोडली. बाबासाहेबांचे अनुयायी त्यांना माईसाहेब म्हणून संबोधू लागले. त्यांच्या आत्मचरित्र Babasaheb My Life with Doctor Ambedkar मध्ये माईसाहेबांनी बाबासाहेबांच्या आरोग्याची काळजी घेण्याबरोबरच भारतीय संविधान, हिंदू कोड बिल आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म या महत्त्वपूर्ण कार्यात स्वतःची भूमिका सविस्तरपणे मांडलेली आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला, तेव्हा माईसाहेबही त्यांच्यासोबत बौद्ध झाल्या. 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर माईसाहेबांवर अनेक आरोप झाले. त्यांच्या ब्राह्मण पार्श्वभूमीमुळे काही अनुयायांनी त्यांच्यावर बाबासाहेबांच्या निधनात हात असल्याचा आक्षेप घेतला. त्यामुळे त्या काही काळ चळवळीपासून दूर राहिल्या आणि दिल्लीच्या मेहरोलीमधील एका फार्म हाऊसवर राहण्यासाठी गेल्या. परंतु 1970च्या दशकात त्या पुन्हा दलित बौद्ध चळवळीत सहभागी झाल्या. त्यांनी पुण्यातील सिम्बॉयसिस संस्थेच्या बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक स्थापनेत ही महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
डॉक्टर माईसाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनी त्यांच्या आणि बाबासाहेबांच्या सहजीवनाकडे पाहताना त्यांच्या नात्याचा गाभा एक दुसऱ्याचे होण्याची ओढ हेच होते हे लक्षात येते. बाबासाहेबांनी व्यक्त केलेली भावना आजही विवाह, प्रेम आणि परस्पर आदर या नात्यांच्या परिप्रेक्ष्यात अत्यंत मौल्यवान आहे. माईसाहेबांनी केवळ वैद्यकीय सेवा नाही, तर वैचारिक पाठिंबा देऊन बाबासाहेबांच्या कार्याला नवे आयाम दिले. हे नाते म्हणजे सामाजिक मर्यादा मोडून उभ्या राहिलेल्या समर्पण, बौद्धिक सहजीवन आणि माणुसकीच्या धाग्यांनी विणलेल्या एक असामान्य प्रेमकथेचे प्रेरणादायी उदाहरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर माईसाहेबांना राजकीय पुढाऱ्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले. त्या असे म्हणतात की या दुःखद प्रसंगानंतर प्रत्येकजण नेते होण्याच्या इच्छेने भारावून गेला होता, परंतु ते करण्याआधी त्यांनी स्पष्टपणे सर्वप्रथम साहेबांच्या वारसामध्ये आणि समाजामध्ये अंतर निर्माण करणे आवश्यक समजले. साहेबांचे वारस म्हणून सर्वसामान्य लोक आमच्याच मागे उभे राहिले असते. त्यामुळे त्यांनी मुद्दाम यशवंत आणि माझ्यात दरी निर्माण केली. त्यानंतर त्यांनी यशवंतला बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा अध्यक्ष बनवले आणि गावोगावी पाठवून बौद्ध धर्माचे प्रचार कार्य सुरू केले. दुसरीकडे माझ्याबाबत शंका निर्माण करणारे वातावरण तयार केले. त्यांनी जाणून बुजून माझ्याविषयी विष पसरवले आणि मला समाजापासून दूर ठेवले. परंतु अल्पावधीतच हे सर्व नेते आपापली स्वतंत्र छोटी छोटी टोळी करू लागले, एकमेकावर चिखल उडवू लागले आणि साहेबांनी मेहनतीने उभारलेली संघटना त्यांनी नष्ट केली. या मर्मग्राही शोकांतिकेची सल उरात घेऊनच रिपब्लिकन चळवळ आजही असहाय्यपणे धडपडत आहे. माईसाहेब म्हणाल्या होत्या, मला साहेबांनी स्वीकारले, मी आंबेडकरमयी झाले, त्यांच्या प्रत्येक पावलावर मी साथ दिली. गेली 36 वर्षे मी विधवापणाचं जीवन जगते आहे, तेही आंबेडकर या नावासोबत. मी आंबेडकर या नावासोबतच जगले आहे आणि मरतानाही हेच नाव माझ्यासोबत असेल. आणि 19 एप्रिल 2003 रोजी त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना मुंबईतील जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि 29 मे 2003 रोजी त्यांचे निर्वाण झाले. एका संघर्ष यात्रेची अखेर झाली. बोधिसत्वांच्या यशोधरेच्या माईसाहेबांच्या स्मृतींना मी पुन्हा त्रिवार विनम्र अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.